स्वतःच्या अस्तित्वासाठीची धडपड दिसते असा आरोप केलेला आहे. मुंबई पालिकेला स्वतःची जहागीर समजतात. Amit Satam यांनी उद्धव Thackeray ंवर निशाणा साधलेला आहे. मागील 11 वर्षात मराठी माणसासाठी भाजपचं काम आहे आणि सध्या Thackeray बंधूंची अस्तित्वाची लढाई असा मोठा आरोप सध्या Amit Satam यांनी केलेला आहे. आज मतदानाचा दिवस आहे आणि याच दिवशी अशा प्रकारचा मोठा आरोप Amit Satam यांनी केला.
मराठी माणसाचं अस्तित्व नाही, मुंबईची महानगरपालिका स्वतःच्या परिवाराची जागीर समजणाऱ्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे आणि त्यामुळे त्यांची ही धडपड दिसत आहे. परंतु गेल्या 11 वर्षामध्ये या मराठी माणसासाठी, मुंबईकरांसाठी, मुंबई शहरासाठी खऱ्या अर्थानं जे काम झालेलं आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे.